नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून नुकतीच एक दुःखद बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध ज्येष्ठ कलाकाराने या जगाचा निरोप घेतलाय. चला तर पाहूयात कोण आहे ते दिग्गज व्यक्तिमत्व. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच नवनवीन अपडेट लवकरात लवकर मिळत राहतील. ज्येष्ठ मराठी अभिनेते विवेक लागू यांचं वृद्धापकाळाने नुकतंच दुःखद निधन झालेलं असून त्यांच्या निधनामुळे मराठी व हिंदी कलाविश्वावर शोककळा पसरलेली आहे. 19 जून रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्यावर 20 जून रोजी सकाळी 11 वाजता मुंबईतील अंधेरी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. अभिनेते विवेक लागू हे प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री रीमा लागू यांचे पती होते. त्यांची कन्या मृण्मयी लागू वायकुळ ही देखील प्रसिद्ध लेखिका व अभिनेत्री आहे. विवेक लागू यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीत अनेक मराठी तसेच हिंदी चित्रपट व मालिकांमध्ये महत्त्वाच्या व्यक्तिरेखा साकारल्या होत्या. त्यांच्या अभिनयामुळे प्रेक्षकांच्या मनात त्यांनी आपलं अढळ स्थान असं निर्माण केलं होतं. त्यांच्या उल्लेखनीय कलाकृतीपैकी गोदावरीने काय केले, अगली, what about Savarkar, 31 day हे चित्रपट विशेष गाजले. त्यानंतर त्यांनी 4 दिवस सासूचे आणि हे मन बावरे या मालिका गाजवल्या. विवेक लागू आणि रीमा लागू यांची ओळख बँकेतील नाट्य स्पर्धादरम्यान झाली होती. रीमा लागू आणि अभिनेते विवेक लागू यांचा प्रेमविवाह झाला आणि 1978 साली त्यांनी लग्न केलं. मात्र काही वर्षांनी त्यांच्या नात्यात दुरावा निर्माण झाला आणि त्यांनी घटस्फोट घेतला. तरीही दोघांमध्ये परस्पर सन्मानाचे नाते कायम राहिले. कन्या मृण्मयी लागू यांनी थप्पड, स्कूप यासारख्या प्रोजेक्टमधून बॉलिवूडमध्ये आपले स्वतंत्र असे स्थान निर्माण केलेले आहे. अभिनेते विवेक लागू यांच्या निधनाने मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीने एक अनुभवी, शांत आणि गुणी कलाकार गमावल्याचं दुःख सर्वत्र व्यक्त होत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते विवेक लागू यांना भावपूर्ण श्रद्धांजली.